आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल M24 तास.
महाराष्ट्रातील राजकारणाचा केंद्रबिंदू व महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस व महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री माननीय श्री अजितदादा पवार यांना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय श्री निशिकांत भोसले पाटील दादा, अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, सांगली जिल्हा, तसेच इस्लामपूर विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते. प्रकाश हॉस्पिटलमध्ये अंडाशयातील 3 किलो वजनाच्या गाठीवर यशस्वी शस्त्रक्रिया. पाटण तालुक्यातील 55 वर्ष महिलेच्या अंडाशयामध्ये तब्बल 3 किलो वजनाची मोठी गाठ निर्माण झाली होती. गेल्या 3 महिन्यांपासून पोटदुखीने त्रस्त असलेल्या या रुग्णाची शस्त्रक्रिया प्रकाश हॉस्पिटल अँड रिसर्च सेंटर, उरुण इस्लामपूर येथे यशस्वीपणे पार पडली. ही जोखमीची शस्त्रक्रिया डॉक्टर दिग्विजय सुरेश कदम आणि डॉक्टर सायली प्रवीण साळुंखे यांनी अतिशय कुशलतेने केली. त्यामध्ये डॉक्टर उदयकुमार पाटील यांचे मार्गदर्शन तसेच सहकार्य लाभले. शस्त्रक्रियेचा कालावधी सुमारे 2 तास होता. शस्त्रक्रियेनंतर रुग्णाची प्रकृती स्थिर असून तिच्या पोटदुखीचा त्रास लोप पावला आहे. तज्ज्ञांनी सांगितले की वेळेवर निदान व योग्य उपचारामुळे रुग्णाचा जीव वाचवणे शक्य झाले आहे. प्रकाश हॉस्पिटलच्या वैद्यकीय पथकाला या यशस्वी शस्त्रक्रियेसाठी सर्वत्र कौतुक मिळत आहे.